मागील महिन्यामध्ये इस्रायल आणि इराण यांच्यातील संघर्ष संपल्यानंतर आता एवढ्यात असं काही होणार नाही असं वाटत असतानाच इस्रायलने आता नवीन मोर्चा उघडलेला आहे. त्यांनी सिरियामधील दक्षिणेकडील स्वैदा प्रांतावरती जोरदार हवाई हल्ला केलेला आहे आणि स्वैदा शहरातील ड्रूज समुदायाची मोठी लोकसंख्या जी आहे त्यांच्यासाठी त्यांनी हा हल्ला केलेला आहे असं सांगितलं जाते. जिथे हल्ला झाला त्या शहरामध्ये ड्रूज आणि बैदोईन समुदायामध्ये गेल्या चार दिवसांपासून हिंसाचार सुरू होता, ज्याच्यामध्ये ड्रूज समुदायाचे तीनशेहून अधिक जण मारले गेले होते आणि याच पार्श्वभूमीवरती हा हल्ला इस्रायलकडून करण्यात आलेला आहे. हा हल्ला केवळ एक सैन्य कारवाई म्हणून पाहता येणार नाही, तर याच्यामुळे मध्य पूर्वेतील अस्थिरतेमध्ये अजून भर पडणार आहे. सिरियामध्ये झालेल्या या हल्ल्यानंतर प्रश्न असा निर्माण होतो की इस्रायलचा हा दहशतवाद विरोधातला संघर्ष आहे की इस्रायल रणनीती आखून हे सर्व काही करत आहे. या हल्ल्याचा थेट संबंध इराणसोबत सुद्धा जोडला जातोय. गेल्या काही महिन्यांमध्ये इस्रायल आणि इराण यांच्यामधलं छुपं युद्ध जे आहे ते उघडपणे सुरू झालेलं आहे आणि बैदोईन समाज आणि इराण यांचा संबंध आहे, तर ड्रूज लोकसंख्या आणि इस्रायल यांचा संबंध आहे. आता हा केवळ इस्रायल आणि सिरियामधला विषय नाहीये, तर याचे परिणाम संपूर्ण आखाती प्रदेशावरती होणार आहेत. सिरियामध्ये गेल्या काही वर्षांपासून रशियाने जाणीवपूर्वक लक्ष घातलेलं होतं. तिथं त्यांनी मोठ्या प्रमाणामध्ये वेगवेगळ्या पद्धतीने गुंतवणूक केलेली आहे. रशियाने या हल्ल्यानंतर तीव्र शब्दामध्ये निषेध व्यक्त केलेला आहे, पण प्रत्यक्ष कृती काय करतील याच्याविषयी त्यांनी काही बोललेलं नाही. सध्या त्यांनी संयम ठेवलेला आहे. अमेरिकेने याही प्रकरणामध्ये इस्रायलची थेट पाठराखण न करता याकडे इस्रायलच्या स्वसंरक्षणाच्या दृष्टिकोनातून पाहिलेलं आहे. इराण आणि लेबनॉनमधील हेजबोल्ला, येमेनमधील हौथी आणि इराकमधील शिया गट हे येणाऱ्या काळामध्ये आणखी सक्रिय होण्याची शक्यता नाकारता येत नाही. आजचं वास्तव हे सांगतं की हे युद्ध धर्म, राजकारण, अर्थकारण, माहिती आणि सायबर स्पेसमध्ये पसरलेलं आहे. इस्रायलने परत एकदा हल्ला करून सुरुवात तर केली आहे, पण पुढं काय होईल याचा अंदाज आजच्या दिवशी लावणं तरी कठीण आहे. आज आपण माहिती घेऊयात या हल्ल्याची. ज्या ड्रूज समुदायासाठी इस्रायलने हा हल्ला केला तो समुदाय नेमका कोण आहे ते जाणून घेऊयात आणि इस्रायलसाठी हा समुदाय का महत्त्वाचा आहे याच्यावरती सुद्धा आपण प्रकाश टाकूयात. नमस्कार, मी अरुणराज जाधव बोलभिडूवरती तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करतो. आज आपण बघतोय की इस्रायल हा एकाच वेळेस वेगवेगळ्या आघाड्यांवरती लढत आहे. आपल्या सीमा सुरक्षित ठेवण्यासाठी इस्रायलला ह्या सर्व लढाया कराव्या लागतायत असं समर्थन इस्रायल करताना दिसून येतोय. मागच्या महिन्यात इराणसोबत त्यांचं भीषण युद्ध झालेलं होतं. अमेरिकेने मध्यस्थी केल्यानंतर दोन्ही देशांमध्ये सीजफायर झालेलं आहे, पण युद्ध पूर्णतः थांबलेलं नाही आणि हे युद्ध पूर्णतः थांबलेलं नसतानाच इस्रायलने आता सिरिया विरोधात आघाडी उघडलेली आहे. इस्रायलने मोठ्या प्रमाणात हवाई हल्ले करून सिरियाची राजधानी दमास्कस जे आहे त्याला हादरवून सोडलेलं आहे. यासोबतच सैदा शहरातील सिरिया फोर्सच्या तुकडीला सुद्धा त्यांनी टार्गेट केलेलं आहे. अनेक रणगाडे त्यांनी उद्ध्वस्त केलेले आहेत. आता एक गोष्ट लक्षात घ्या, ज्या शहरामध्ये हा हल्ला इस्रायलकडून करण्यात आलेला आहे त्या शहरामध्ये ड्रूज समुदायाची मोठी लोकसंख्या आहे.
आणि ड्रूज आणि बैदोईन या समुदायामध्ये गेल्या काही काळापासून हिंसाचार सुरू होता, ज्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणात ड्रूज समुदायातील लोकांची हत्या झालेली आहे. बुधवारी झालं काय, तर इस्रायल आणि सिरिया बॉर्डरवरती परिस्थिती आणखीन चिघळली आणि मग इस्रायलने थेट दमास्कसवरती हल्ले केलेले आहेत. इथे सिरियाच्या सैन्याचं मुख्यालय आहे. संरक्षण मंत्रालयाचं सिरियाच्या वेगवेगळ्या एकशे साठ ठिकाणांना त्यांनी टार्गेट केलेलं आहे. सिरियन सैन्याचे अनेक रणगाडे नष्ट करण्यात आलेले आहेत, त्यांचे सैन्य तळ जे आहेत ते उद्ध्वस्त करण्यात आलेले आहेत. आता या हल्ल्यानंतर सिरियाकडून घोषणा करण्यात आलेली आहे की स्वैदामध्ये स्थिती सामान्य होण्याच्या मार्गावर आहे आणि ह्या दोन्ही समुदायात ड्रूज आणि बैदोईन या समुदायामध्ये आता सीज फायर करण्यात आलेलं आहे. ही चर्चा होत असलेलं ड्रूज नेमके कोण आहेत ते आपण समजून घेऊयात. ड्रूज हा इस्लामपासून वेगळं झालेला एक स्वतंत्र धार्मिक आणि सांस्कृतिक अल्पसंख्याक समाज आहे, ज्यांची लोकसंख्या दहा लाखांच्या आसपास आहे आणि ही लोकसंख्या सिरिया, लेबनॉन, इस्रायल आणि जॉर्डनमध्ये विखुरलेली आहे. ड्रूज हे नाही सुन्नी आहेत नाही ते शिया आहेत, त्यांचं स्वतःचं वेगळं असं धार्मिक तत्वज्ञान आहे. ते राजकीय शांतता, सामाजिक शांतता आणि देशभक्तीला प्राधान्य देतात. प्रत्येक देशामध्ये ड्रूज आपापल्या सरकारविषयी निष्ठावान राहिलेले आहेत. उदाहरणार्थ इस्रायलमधील ड्रूज युवक जे आहेत ते सैन्यामध्ये दाखल होतात, तर सिरियामधील ड्रूज जे आहेत हे असद या हुकुमशहाच्या विरोधामध्ये आहेत. इस्रायल आणि ड्रूज यांचा संबंध काय आहे, तर बघा, इस्रायलने सुरुवातीपासूनच ड्रूज समुदायाशी सलोख्याचे संबंध ठेवलेले आहेत. एकोणीसशे सदुसष्ट नंतर गोलान हाईट्समधील ड्रूज लोक इतर अरबांच्या तुलनेमध्ये इस्रायलशी अधिक शांततेने आणि समजुतीने राहिलेले आहेत. पण सिरियातील स्वैदा प्रांतातील ड्रूज हे नेहमीच स्वायत्ततेसाठी लढणारे आहेत आणि इराण यासोबतच सिरियाचा असाद यांच्यापासून दूर राहणं त्यांनी पसंत केलेलं आहे. आता हा हल्ला का झाला, तर स्वैदा प्रदेशामध्ये इस्रायलचा हल्ला झाला कारण की या ठिकाणी इराण समर्थक गटाचे काही लोक तात्पुरत्या स्वरूपामध्ये लपलेले होते अशी माहिती इस्रायलच्या गुप्तचर संस्थांना मिळालेली होती. इस्रायलला वाटत होतं की या ठिकाणी जर का आपण हल्ला केला नाही तर भविष्यामध्ये इराण समर्थक गटासाठी हा फार मोठा तळ होऊ शकतो. काही राजकीय विश्लेषकांचा अंदाज असा सुद्धा आहे की इस्रायल ड्रूज समाजाला साथ देत असद आणि इराण यांच्यावरती दबाव टाकण्यासाठी म्हणून हे हल्ले करत आहे. ड्रूज समाज हा कायमच मध्यम भूमिकेमध्ये राहिलेला आहे, म्हणजे इकडचंही नको इकडचंही नको, आपली मध्यम भूमिका त्यांनी ठेवलेली आहे. ते जास्त करून उद्रेक करत नाहीत, पण परिस्थिती ज्यावेळेस निर्णायक वळणावरती येते त्यावेळेस ते ठाम भूमिका ठरवतात. आता असं सांगितलं जात आहे की इस्रायलने जर का त्यांचं मन जिंकलं तर सिरियामध्ये त्यांच्यासाठी एक नवीन बफर झोन तयार होऊ शकतो आणि जर का ते इस्रायलच्या विरोधात गेले, इस्रायलने केलेल्या हल्ल्यांच्या विरोधात गेले तर मात्र ते इराणकडे झुकण्याची शक्यता आहे. थोडक्यात हा एकूणच समाज इस्रायलसाठी दुहेरी तलवार आहे. त्यांचा संघर्ष ज्यांच्याबरोबर सुरू आहे ते बेदुईन अरब वंशाचे पारंपरिक खानाबदोश किंवा नोमॅडिक किंवा भटके लोक आहेत. Saudi Arabia, Jordan, Syria, Iraq, U A E, Oman, Israel, Egypt आणि लिबिया या देशांमध्ये हे मोठ्या प्रमाणात आहेत. सिरियामध्ये ड्रूज आणि बेदुईन एकमेकांशी का लढतायत तर ही लढाई केवळ धार्मिक नाहीये, तर याच्या मागे सत्ता संघर्ष आहे. यासोबतच भूभाग जो आहे, तिथलं जमीन जी आहे याच्यासाठीचा संघर्ष आहे, पाण्याचे स्रोत आणि तस्करीचे मार्ग याच्यासाठीचा सुद्धा हा संघर्ष आहे. म्हणजे फक्त धार्मिक विषय आहे का, तर बिलकुल नाही. आता हे जे लोक आहेत बेदुईन, हे गरजेनुसार कधी सरकारसोबत असतात, कधी इस्लामी गटासोबत असतात, कधी दहशतवाद्यांसोबत असतात. म्हणजे गरज जिथं आहे, जिथे फायदा आहे अशा लोकांबरोबर ते हात मिळवणी करतात. आता या भागामध्ये जिथे हल्ला झालेला आहे इथे अनेक तस्करी मार्ग आहेत. यासोबतच जे मेंढपाळ लोक आहेत त्यांच्यासाठीच्या या मेंढ्यांसाठीची चरणासाठीची जमीन आहे, पाण्याच्या हक्कावरून इथे सातत्याने वाद होत आलेले आहेत. बेदुईन जमाती ड्रूज प्रदेशातून जात असताना कायमच संघर्ष झालेला आहे. सिरियाचं सरकार जर का आपण बघितलं, गेल्या काही काळापासून एकूणच सिरियामध्ये आणि त्यातल्या त्यात ग्रामीण भागामध्ये फारसं प्रभावी राहिलेलं नाही आणि त्याच्यामुळे ड्रूज लोकांनी स्वतःचं संरक्षण करण्यासाठी संरक्षण दलं उभारलेली आहेत. मग आता हे बेदुईन जे आहेत ते कधी आयसिस सोबत असतात, कधी सरकारसोबत असतात, त्याच्यामुळं त्यांच्याविषयी सातत्याने संशय जो आहे तो वाढत राहिलेला आहे. आता ड्रूज लोकांना असं वाटतं की हे लोक कट्टर सुन्नी आहेत आणि त्यांचा संबंध दहशतवादी गटांशी आहे आणि बेदुईन लोकांना असं वाटतं की ड्रूज लोक सरकारविरोधी चळवळीचा भाग आहेत आणि याच्यामधूनच या दोघांमध्ये सातत्याने सुडाचं चक्र सुरू असतं. आता इस्रायलसाठी हे लोक का महत्त्वाचे आहेत हे समजून घेऊयात. ड्रूज लोक इस्रायलसाठी त्यांच्या सैन्यामध्ये सेवा देतात. इस्रायलमध्ये राहणारे ड्रूज नागरिक इस्रायल डिफेन्स फोर्सेसमध्ये मोठ्या हुद्द्यावरती आहेत. ते निष्ठावान आणि लढाऊ सैनिक मानले जातात आणि याच्यामुळे इस्रायलमध्ये ड्रूज लोकांविषयी सन्मान आणि विश्वास आहे. यासोबतच ड्रूज हे कट्टर इस्लाम विरोधात लढताना सुद्धा दिसतात. सिरियामध्ये हे ड्रूज इसिस, अल कायदा आणि इराण समर्थक गटांपासून स्वतःचं रक्षण करतायत, लढतायत त्यांच्या विरोधात. आणि आता हे गट जे आहेत म्हणजे इसिस घ्या, अल कायदा घ्या किंवा इतर इराण समर्थक जे गट आहेत हे इस्रायलसाठी धोकादायक आहेत. त्याच्यामुळं ड्रूज जनतेचं अस्तित्व टिकवणं हे इस्रायलसाठी फायद्याचं आहे. एक महत्त्वाचा मुद्दा इस्रायलसाठी असा आहे की golan heights भागामध्ये ड्रूज लोकांची वस्ती आहे. हा भाग इस्रायलने एकोणीसशे सदुसष्ट मध्ये ताब्यात घेतलेला होता. अजूनही या भागावरून विवाद हा सुरूच आहे. या भागामध्ये स्थिरता टिकवण्यासाठी इस्रायलला ड्रूज समुदायाची साथ हवी आहे आणि त्याच्यामुळे त्याने त्यांना सातत्याने पाठिंबा दिलेला आहे. इस्रायलला सिरियामधील इराण प्रणित आणि हिजबुल्ला गटांचा वाढता प्रभाव जो आहे तो सुद्धा कुठेतरी जाऊन थांबवायचा आहे, तो निष्प्रभ करायचा आहे. तिथे सुद्धा त्यांना ड्रूज लोकांचा फायदा भविष्यात होऊ शकतो आणि म्हणूनच इस्रायलने सातत्याने या ड्रूज लोकांना कधी कधी गुप्त माहिती दिलेली आहे, संरक्षण दिलेलं आहे आणि कधी कधी त्यांना हवाई हल्ल्यांची थेट मदत सुद्धा दिलेली आहे. एक लक्षात घ्यायला हवं की इस्रायल ड्रूज समुदायाचं संरक्षण धार्मिक आधारावरती नाही तर रणनीती, विश्वास आणि सुरक्षा या मुद्द्यांसाठी करत आहे. आता पुढचा मुद्दा असा आहे की सिरियामधील ड्रूज समुदायाला संरक्षण देऊन इस्रायल नेमकं काय साध्य करतोय, तर त्यांच्या सीमा सुरक्षेसाठी तो बफर झोन निर्माण करतोय. गोलन हाईटच्या सीमेवरती ड्रूज गाव हे इस्रायलसाठी एका प्रकारचं बफर झोन म्हणून काम करतं. इस्रायलला असं हवं आहे की सिरियामधील या भागामध्ये इराण समर्थक हिजबुल्ला सक्रिय होऊ नये आणि ड्रूज गट जर का तिथं सक्रिय असेल, तो जर का तिथं सामर्थ्यवान असेल तर हिजबुल्लासाठी तिथं पोचणं कठीण होतं. दुसरा महत्त्वाचा मुद्दा आहे तो म्हणजे जेव्हा इस्रायल ड्रूज समुदायाचं संरक्षण करतोय तेव्हा तो जागतिक मंचावरती स्वतःला अल्पसंख्याकांचा रक्षक म्हणून प्रोजेक्ट करतोय. आता याच इस्रायलने पॅलेस्टाईन संदर्भात घेतलेली भूमिका जी आहे ती आपल्याला माहिती आहे. तिथं ज्या पद्धतीने नरसंहार झालेला आहे तो आपल्याला माहिती आहे. मग हे कुठेतरी जाऊन कुठेतरी ह्या दोघांचा ताळा बसावा आणि स्वतःची प्रतिमा थोडीशी उजळ व्हावी म्हणून सुद्धा इस्रायलने या ठिकाणी हल्ला केलेला आहे. अजून एक मुद्दा असा आहे की सिरियामध्ये अनेक गट परस्पर विरोधी सातत्याने संघर्ष करताना दिसतात. बेदोईन घ्या, ड्रूज घ्या, हिजबुल्ला आहे, आयसिस आहे, सरकारी सैन्य सुद्धा आहे, त्यांचं सुद्धा एकमेकांमध्ये काही व्यवस्थित चालू नाही. इस्रायलला जिथे फायदा आहे तिथे हस्तक्षेप करून सिरियामध्ये आपलं राजकीय आणि लष्करी प्रभाव हे दोन्हीही वाढवत न्यायचं आहे. आणि याही पुढे जाऊन इस्रायलला अमेरिका किंवा पश्चिम देशांना असं दाखवून द्यायचं आहे की पश्चिम आशियामध्ये आम्हीच लोकशाहीसाठी आणि स्थिर सरकारसाठी किंवा एकूणच स्थिरतेसाठी काम करत आहोत. ड्रूज समुदायाला संरक्षण देणं हा याच रणनीतीचा भाग असू शकतो आणि याच्यातूनच हे हल्ले झालेले आहेत. आता याच्यातून साध्य काय होणार हे आज जरी स्पष्ट नसलं तरी सुद्धा ड्रूज लोकांविषयीचं इस्रायलचं प्रेम हे धर्मावरती आधारित नाही किंवा त्यांना दुःख जे होतंय, ड्रूज लोकांना जो काही त्रास होतोय त्याच्यामुळे आम्ही खूपच आता दुःखामध्ये आहोत हेही दाखवण्याचा हा भाग नाही, तर याच्या मागचा राजकीय आणि भौगोलिक फायदा जो आहे याच्यासाठी इस्रायल हे सर्व काही करत आहे. थोडक्यात काय, it's all about interest. Interest शिवाय कोणीच काही करत नाही. आता ही माहिती जर का तुम्हाला आवडली असेल खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तोपर्यंत आम्हा सर्वांचे व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा आणि चॅनलला सबस्क्राईब करा तेवढं विसरू नका. धन्यवाद.